हां.
जय लहुजी. तरी मी निलेश निलेश शिंदे. काल काजळगावचा अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीचा आयोजन केलेलं होतं. तरी ग्राम आपलं पंचायत आणि ग्रामसेवक आणि तंटामुक्ती यांनी अडचणी आणून म्हणजे त्यांनी जरा जातीवाशी जातीविषयक बोलून कार्यक्रम रद्द करावा असं सांगितलं. कार्यक्रम पार पाडू दिला नाही, त्याचा जाहीर निषेध करतो.
काय जिल्हा प्रशासन काय मागणी केली?
काय काय त्यांचं आमचा आम्हाला न्याय मिळावा आणि त्यांच्यावर क- काय ती कार कारवाई होईल, योग्य ती कारवाई होईल.
कधी?
ते ते कार्यक्रम करू नका असं तसं त्यांनी डायरेक्ट बोलले.
म्हणजे काय कारण सांगितलं हो, कार्यक्रम असं असं अडचण आहे कशामुळे काय म्हणले गेले?
कारण त्यांनी म्हणले म्हणजे साऊंड वगैरे लावायचं नाही काय काय ते बोलले आणि परत बोलत होते आणि जातीविषयक बोलले. परत ते म्हणले तुम्ही कार्यक्रम करणार का असं तसं.
म्हणजे साऊंड लावू नका एवढं अं, असं सांगून त्यांनी म्हणले कार्यक्रम रद्द करा म्हणले का?
हां हां हां.
तुम्ही बोलता का? या इकडे या पाठीमागं. पुढे या, पुढे या, पुढे पुढे या की. तुम्ही पुढे या. हं.
क्रांतिकारी जय लहुजी. मी संतोष तानाजी मोरे, लहुजी शक्ती सेना जिल्हा कार्याध्यक्ष, धाराशिव. काल मौजे काजळा या ठिकाणी एकवीस आठ दोन हजार पंचवीस रोजी जगविख्यात साहित्यिक साहित्य सम्राट लोकशाहीर डॉक्टर अण्णाभाऊ साठे यांची एकशे पाचवी जयंतीचं आयोजन तेथील समाज बांधवांनी केलेलं होतं. परंतु काल तेथील सरपंच, त्या गावचे ग्रामसेवक आणि काजळा गावामध्ये जयंती साजरी न करू दिल्यामुळं मी तेथील ते ग्रामसेवक असेल, सरपंच असेल आणि त्या ठिकाणी ज्यांनी मी तेथील ते ग्रामसेवक असेल, सरपंच असेल आणि त्या ठिकाणी ज्यांनी अडथळा केला आहे त्याचा प्रथम जाहीर निषेध करतो. त्यानंतर आम्ही कलेक्टर साहेबासोबत चर्चा केली. कलेक्टर साहेबाला आम्ही अल्टिमेट दिला आहे की बाबा त्या ठिकाणी जो प्रकार केला आहे त्याचे त्या दोन चार लोकांवरती, त्या तीन लोकांवरती तंटामुक्ती एक सप्टेंबर दोन हजार पंचवीसपर्यंत जर यांच्यावर योग्य ती कारवाई नाही केली तर सकल मातंग समाजाच्या वतीनं, समस्त मातंग समाजाच्या वतीनं जिल्हाधिकारी कार्यालयाच्या समोर एक सप्टेंबरला आम्ही निश्चित उपोषणाला बसणार आहेत असं आम्ही त्यांना.
कोण बोलणार? इक- इकडे मध्ये या इकडे. त्यांच्यावर लाईव्ह चालू आहे. केलं बाबा. हं, नाही चाललं. हं. थांबा थांबा दोन मिनिटं.
नमस्कार, जय लहुजी.